शेतकरी सरपंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाला सरकारचा प्रतिसाद, मंत्री अतुल सावे यांनी दिले मागण्यांवर सकारात्मक आश्वासन. सिल्लोड तहसील कार्यालयासमोर आठ दिवसापासून सुरू शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेले सरपंच मंगेश साबळे यांचे उपोषण अखेर यशस्वीपणे संपुष्टात आले. सरकारतर्फे आलेल्या शिष्टमंडळाने उपोषणकर्ते साबळे यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. राज्याचे मंत्री अतुल सावे यांनी स्वतः उपस्थित राहून साबळे यांच्याशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत सहानुभूती दाखवत त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या लवकरच मान्य करण्यात येतील असे आश्वासन त्यांनी सरकारतर्फे दिले. सरकारकडून मिळालेल्या आश्वासनानंतर सरपंच मंगेश साबळे यांनी आपले उपोषण सोडले. यावेळी अनेक शेतकरी, ग्रामस्थ, विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. साबळे यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरू केलेले हे आंदोलन सरकारच्या लक्षात आले असून आता प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, सिल्लोड.
आमचे मित्र मंगेश साबळेजी मागच्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण करतायत आणि आमचा प्रयत्न होता की शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत, आम्ही मागच्या कॅबिनेटमध्ये पण चर्चा केली, आजही माननीय मुख्यमंत्री साहेबांशी सकाळी बोलणं झालं, त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं, काल तुम्ही ऐकलं असेल, आपल्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या सरकारच्या मागे पूर्णपणे पूर्ण ताकदीने जो काही निधी लागेल तो केंद्र शासन आपल्याला महाराष्ट्र सरकारला द्यायला तयार आहे. आणि त्याच्यामुळे आज मी आपल्याला सांगू इच्छितो, माननीय मुख्यमंत्र्यांनी मला स्वतः जाऊन आज मंगेशजींची भेट घेऊन त्यांना विनंती करायचं सांगितलंय की त्यांनी उपोषण मागे घ्यावं. सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आहेत. ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत त्या नक्कीच पूर्णपणे एकदा एक आपल्यापैकी काही लोक आपण आलात मुंबईला, मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करू आणि त्या चर्चेमधून ह्या सगळ्या विषयाला आपण मार्ग काढू. एवढा मी तुम्हाला एक मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतो की आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या चर्चा करून आपण नक्कीच सोडूया. या ठिकाणी एवढं सांगतो, केंद्र शासनही आपल्या पाठीमागे पूर्ण ताकदीने आणि राज्याचं मंत्रिमंडळही शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे सगळे पंचनामे सरसकट करून मागवलेले आहेत. ऑलरेडी ह्या सगळ्याचा अहवाल सरकारच्या दरबारी आहे, मोस्ट प्रॉब्ली उद्याच्या बैठकीत त्याचा निर्णय निघेल. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण मंगेशजी साबळे यांना विनंती करावी की त्यांची तब्येत खराब होणं म्हणजे आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी बरोबर नाहीये. मी मंगेशजींना विनंती करतो की मंगेशजी, आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन आणि आम्ही सगळेजण आपल्याला विनंती करायला आलो, त्यांच्या द्या आपण आणि आपल्याला विनंती आहे की आपण उपोषण सोडावं, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्या सगळ्या मागण्या चर्चा करून नक्कीच सोडू. तुमचे मित्र इकडे बसलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगतील. मी जो शब्द देतो तो पाळत असतो, नेहमी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो. एवढीच आपल्याला विनंती करतो साहेब.
सोडायचं का उपोषण? शेतकरी बांधवांनो, चला पुन्हा लढू, पुन्हा लढू, पूर्ण ताकदीनं.
शेतकऱ्यांचा एक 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 मिनिट शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून सर्वजण इथे आलेले होते. मनोज जसं मनोज भाऊ जरांगेंचं आंदोलन सरकारने हलक्यात घेतलं होतं, तसं हे आंदोलन हलक्यात घ्यायला कोणी पाहू नये म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत. आणि आज मनोज भाऊंची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या सावे भाऊंची पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज सावे साहेबांना आम्ही विनंती केली, काकडे पाटलांनी, विजय काकडे पाटलांनी, सगळ्यांनी, आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या आग्रस्त हे सोडणार आहेत, त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करू. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी
हमारा नेता कैसा हो? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान.